नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
गुरुवार दिनांक 19 डिसेंबर रोजी श्री विठ्ठल मंदिर संस्थान तळेगाव दाभाडे तसेच नगरसेवक संतोष भाऊ भेगडे स्पोर्ट फाउंडेशन यांच्याकडून श्री अलंकापुरी पंचक्रोशी पायी प्रदक्षिणा सोहळ्याचे स्वागत करण्यात आले. श्री अलंकापुरी पंचक्रोशी पायी प्रदक्षिणा सोहळ्याचे हे 13वे वर्ष आहे. विठ्ठल मंदिर तळेगाव दाभाडे या ठिकाणी त्यांचा मुक्काम होता. यावेळी मंदिरात कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी मोठ्या संख्येने यावेळेस गर्दी केलेली होती. पालखीचे स्वागत श्री छबुराव भेगडे यांनी केले. त्याचप्रमाणे सकाळची पूजा श्री धनराज अशोक माने यांच्या हस्ते पार पडली.
रामकृष्ण हरी. अनेक ऐकेरे वचन हे पंचक्रोशी पुरातन, याशी युगे सांगता संपन्न चतुरानन जाणत असे. नामा म्हणे धन्य पलाटन पावली, पंचक्रोशी ठेली सकळ तीर्थे पुण्य पावन. अलंकापुरी पंचक्रोशी प्रदक्षिणा वर्ष 13वे. गेली 13 वर्षापासून अलंकापुरी पंचक्रोशी प्रदक्षिणा मंडळ आपल्या संपूर्ण अलंकापुरीला पंचक्रोशी प्रदक्षिणा करत असतात. ही पंचक्रोशी प्रदक्षिणा नामदेव महाराजांच्या गाथेमध्ये आलेली आहे. पुंडलिकराय ज्यावेळेस माऊलींना समाधी देण्यासाठी आली ही सगळी मंडळी, त्यावेळेस पुंडलिकरायांनी या पंचक्रोशीची चतुष्सीमा सांगितलेली. अलंकापुरीच्या पूर्वेला मातुर्लिंग आहे, ते हे शिवक्षेत्र प्रत्यक्ष पूर्वे मातुर्लिंग साक्ष, आणि तेथेही केशव प्रत्यक्ष चतुर्भुज रूप्यास. आळंदीच्या दक्षिणेला काय आहे? अलंकापुरीच्या दक्षिणेला दक्षिणे पुणेश्वर देव, पुण्यस्थळ महादेव, मूळपीठी नागेंद्री पहा हो त्रिवेणी रूपे वाहत असे. नंतर पश्चिमे इंदोरी देव, इंदोरी गावात इंद्रेश्वर आणि ब्रह्मेश्वर अशी दोन शिवालय आहेत. आणि उत्तरे सिद्धेश्वर देव खेटक ग्रामी भागीरथी इंद्रायणी इंदोरीशी पंचक्रोशी यापासून, आणि उत्तरेला सिद्धेश्वर भगवान आहेत. खेटक ग्राम म्हणजे हल्ली त्याला राजगुरुनगर म्हणतात. अशी पंचक्रोशी प्रदक्षिणा चालते. आज आम्ही पाचव्या दिवसाच्या मुक्कामाला भगवान पांडुरंग रुक्मिणी पांडुरंग परमात्म्याच्या स्वयंभू वास्तव्याने पावन झालेलं तळेगाव आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनाने पावन झालेलं तळेगाव इथे आलो आहोत. समस्त ग्रामस्थ तळेगाव तथा श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्ट तळेगाव तथा आमचे ज्येष्ठ गुरुबंधू आदरणीय हरिभक्तीपरायण माऊली दाभाडे महाराज, माऊलींनी या सर्व परिवारांनी आणि गावातील ग्रामस्थांनी अतिशय हर्ष उल्हासाने स्वागत केलेलं आहे. आपल्या चॅनलच्या मार्फत सर्वांना विनंती की संपूर्ण महाराष्ट्राने या पंचक्रोशी प्रदक्षिणेचा लाभ घ्यावा आणि ज्ञानोबराच्या सेवेस पात्र व्हावं. रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर विठ्ठल कदम, आळंदी देवाची.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.